नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणी, आज तुम्हाला दाखवणार आहे पेरूची चटणी. अगदी तोंडाला पाणी सुटणारी ही तोंडाला चव येणारी पेरूची चटणी कशी बनवते, झटपटीत बनवणार आहे, काही वेळ लागणार नाही. घरातल्या सामग्रीमध्ये पेरूची चटणी बनवणार. पेरू घेतलेली आहे, 2 लिंबू घेतलेले आहे, मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसूण घेतलेला आहे आणि पुदिना घेतलेला आहे. याच्यापासून बनवणार आहे मी पेरूची चटणी. पण पहा कशा पद्धतीने पहिली बनवणार आहे. अगदी सोपी पण तोंडाला चव आणणारी ही चटणी आहे. तर नक्कीच पहा व्हिडिओ संपूर्ण, पटकन होणारी आहे, जास्त वेळ खात नाही. तर इथं बघा पेरू घेतलेले आहे. पेरू गावरान पेरू आहेत माझ्याकडं, म्हणजे लाल पेरू नाही आहेत ते, गावरान पेरू असतात ना ते हे पेरूनी ना खूप खमंग स्वाद आणि टेस्ट आणि बिना केमिकलचे पेरू. तर हे पेरू असे आहे. तर हे पेरू घेतलेले आहेत, 2 पेरू आहेत माझ्याकडं, जास्त कडक पण नाही आहेत, नरमवालेच आहेत. तर ह्याची बी काढायची काही जरूर लागणार नाही, कडक असल्या तर बी काढायला लागली असती, ह्याची बी काढायची जरूर नाही, असेच घालणार आहे. तर मिक्सरच्या जारमध्ये मी एक पेरू फोडून घेतलेला आहे, दुसरा घेते. हे पेरू मी स्वच्छ धुवून घेतले होते पहिले आणि नंतर मग असे कापून घ्यायचे, छोटे छोटे तुकडे करायचे आपल्याला पेरूचे. हे संपूर्ण झालेलं आहे माझे तुकडे करून पेरूचे. हे पहा, आता ह्याला मी काय करणार आहे, झाकण लावणार आणि डायरेक्ट मिक्सरला नेणार. मिक्सरला बंद चालू बंद चालू करून मिक्सर चालवणार. असं डायरेक्ट चालवलं तर लगेच 15 सेकंदामध्ये होऊन जाईल तुमचं. पण बंद झालं करून करून मी असं थोडं जाडसर वाटून घेणार आहे. पहा, अशा पद्धतीने मी जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये मी काढून ठेवते हे. आता हे एक बाउल घेते आणि बाउलमध्ये काढते. आता बाउलमध्ये काढल्यानंतर पहा काय करते मी, नुसते पेरू आहेत, दुसरं काहीच घातलं नाही याच्यामध्ये, त्याच्यामुळं आणि बंद चालू बंद चालू असा मिक्सर करून मी थोडे जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, लिंबू घ्यायचं, अर्ध लिंबू आपल्याला ह्याच्यावर पिळायचे. लिंबू कापताना आडवं कापायचं, कधी पण उभं लिंबू कापायचं नाही. ह्याच्यामुळं काय होतं, बी तर निघून जातात आणि रस पण संपूर्ण निघतो आडवं कापल्यामुळं. तर ह्याच्यात पिळणार आहे. तर ह्याच्यात पहिलं लगेच मी का पिळलं, तर पेरू आपला काळा नाही पडावा म्हणून. नुसताच पेरू असा ठेवला असताना तर काळा पडला असता पेरू. ह्याच्यावर लिंबू पिळल्यामुळं पेरू आपला तसून तसा राहणार आहे, आहे टेस्ट तीच राहणार. आता हे पहा बाजूला ठेवते मी. आता ह्याच भांड्यामध्ये मिक्सरच्या ह्या मिरच्या, कोथिंबीर लसूण आणि पुदिना. पुदिना तुमच्याकडे असला तर टाका, नसला तर नाही टाकलं तरी चालेल, कोथिंबीर टाकली तरी चालेल. का की काय होतं, कोणाकडे भेटतो पुदिना, कधी नाही भेटत. नंतर माझ्याकडे होता म्हणून मी घातला, नाही घातला असता तरी चालला असता. तर माझ्याकडे होता पुदिना म्हणून छान पुदिन्याने स्वाद येतो. असला तर जरूर घाला पुदिना या चटणीत, खूप खमंग लागते, खूप तोंडाला चव आणणारी ही चटणी बनते पेरूची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही चटणी ना, एखादा माणूस आजारी जरी पडला ना तरी त्याला फायदेशीर आहे. आणि हा पेरू खाल्ल्यामुळं तुमचे पोटाचे विकार सगळे गायब होणार, असा हा पेरू आहे. तर गायब होण्याला मदत होणारच. हा भरपूर सारा मोठी कांदा होता, ते घेतलेला आहे सोलून. लसूण चांगला घालायचा मस्त, त्याच्यात स्वाद छान येतो लसणाने. आता हे वाटून झालेलं आहे आपलं. हे पहा, असं जाडसर वाटायचं. आणि हे आता सोडणार आहे याच्यामध्ये. सर्व काढून घेते मी. सर्व झालेलं आहे काढून आपलं. आता मी तवा हे फॅन ठेवते, तडका फॅन. पळीभर तेल टाकते आणि टाकायचे आपल्याला जिरं, मोहरी आणि छान फुलून द्यायचे ते दोन्ही पण. तर जरा तेल तापू द्या आपलं. तेल तापल्यानंतर टाकायचे आपल्याला मोहरी पहिली. तेल तापलेलं नाही, गॅस बारीक आहे, त्याच्यामुळं थोडासा प्रॉब्लेम होतोय. मोहरी टाकली, तापले आता जिरं पण टाकून दिलं. जिरं मोहरी दोन्ही पण फुलली पाहिजे. नंतर लगेच आपल्याला लसूण टाकायचं आहे. कोथिंबीर टाकली आणि हे आता तडका आपण ह्याच्यावर ओतणार आहे. थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला, मीठ नाही टाकलेलं जरा पण आपण. आणि हे सर्व मिक्स करायचे तोपर्यंत तडका जरा थंड होणार.
छान सुगंध सुटलेला आहे या चटणीचा. मस्त तोंडाला अगदी घरात नुसता पेरूचा सुगंध सुटलेला आहे. एवढी भारी लागते ही चटणी ना, तुम्ही तोंडी लावण्यासाठी खा किंवा नुसतं खाल्लं तरी चालेल, एवढी भारी चटणी लागते, खूप टेस्टी. तर हा तडका ओतायचा वरून मस्त असा, हा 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 जबरदस्त तडका, खूप छान. आणि ही मिक्स करते मस्त. हे पहा, मस्त झालेले आहेत. अगदी ताटाची शोभा वाढवायला खूप मदत करणार तुमची. आपण जर जेवणाची ताट भरलं ना आणि ह्याच्या बाजूला ही चटणी असली ना, जेवण तुमचं सुगंधानेच पोट भरणार. एवढा भारी सुगंध सुटलेला आहे त्या पेरूचा. आणि ही चटणी एवढी मस्त लागते, लिंबू पिळल्यामुळं आणखीनच टेस्ट येणार आहे त्याला. पहा मैत्रिणींनो, माझी ही चटणी आवडली तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन पाहत असाल तर, जुन्यांनी तर केलेलंच आहे, पण नवीन पाहत असाल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. नवीन नवीन रेसिपी पाहायला भेटतील, नवीन नवीन हटके रेसिपी असतात त्या पाहायला भेटतील तुम्हाला. तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलघंटी वाजवा. पहा किती छान, किती भारी वाटते ना, पाहताच तोंडाला पाणी सुटते का नाही. तर नक्कीच मला कळवा, आवडली का तुम्हाला ही चटणी, माझी पद्धत चटणीची कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा मात्र. आहा, काय दिसते पहा ना, किती देखणी दिसते म्हणतात ना ती. तर चला मैत्रिणी, नवीन व्हिडिओमध्ये परत येते.